घसा आणि छातीत जळजळ, तोंडात आंबट पाणी, बद्धकोष्ठतेपासून मुक्ती मिळवण्यासाठी करा घरगुती उपाय. अन्न नीट पचले नाही तर आंबट ढेकर येते. हा आजार नसून पोटात गॅस किंवा इन्फेक्शन झाल्याची लक्षणे आहेत. रोजच्या आहारामध्ये मसालेदार अन्न, धूम्रपान, कोल्ड्रिंक्स, दारूचे व्यसन किंवा तणाव यामुळे देखील आंबट ढेकर येऊ शकते. ढेकर आल्याने छातीत जळजळ होणे, उलट्या होणे, पोट फुगणे अशा समस्या उद्भवू शकतात. आंबट ढेकर येणे म्हणजे acidity होणे ही रोजची समस्या आहे. यासाठी करा हे घरगुती उपाय. लिंबू पाणी. सकाळी उठल्याबरोबर आंबट ढेकर येत असल्यास एक ग्लास पाण्यात लिंबू टाकून प्या. लिंबू पाण्यात काळे मीठ मिसळून प्यायल्याने लवकर आराम मिळतो. दही. दुपारी आंबट ढेकर येत असेल तर गोड दही घ्या. यामुळे पोट थंड होईल आणि आंबट ढेकर येण्याच्या समस्येपासून आराम मिळेल. बडीशेप आणि साखर. जर रात्री आंबट ढेकर येत असेल तर तुम्ही बडीशेपसोबत साखर खाऊ शकता. बडीशेप पचनसंस्था सुधारते व याने पोटात गॅस देखील होत नाही. तर जिरे काळे मीठ खाल्ल्यानंतर आंबट ढेकर येत असल्यास 100 ग्रॅम जिरे भाजून बारीक करून घ्या. दररोज जेवल्यानंतर अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि अर्धा चमचा काळे मीठ एका ग्लास पाण्यात टाकून प्या. गॅस किंवा आंबट ढेकर येण्याच्या समस्येवर हिंगाचा वापर केला जाऊ शकतो. हिंग पाण्यात मिसळून प्यायल्याने पोट जड होणे, आंबट ढेकर येणे यापासून आराम मिळतो. मेथी. मेथी रात्रभर पाण्यात भिजत ठेवा. हे पाणी रिकाम्या पोटी प्या. हे पाणी पिल्याने आंबट ढेकर येण्याच्या समस्येपासून सुटका मिळेल. वेलची. वेलची खाल्ल्याने गॅस आणि आंबट ढेकर येण्याच्या समस्येत आराम मिळतो. लवंग. आंबट ढेकर येत असल्यास लवंगाचे पाणी किंवा सेवन करणे फायदेशीर ठरते. हायपर ॲसिडिटीसाठी घरगुती उपाय. कोरफडीचा रस. जर तुम्हाला हायपर ॲसिडिटीचा त्रास असेल तर कोरफडीचा रस प्या. कोरफडीचा रस सकाळी रिकाम्या पोटी सेवन केल्याने acidity नियंत्रणात राहते. आवळा. acidity किंवा पोटदुखीच्या बाबतीत व्हिटॅमिन सी आहार फायदेशीर ठरतो. यामुळे पचनसंस्था निरोगी राहते. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर असते, त्यामुळे हायपर acidity झाली तर आवळा खा. नारळ पाणी. यामध्ये फायबर असते जे पचनक्रिया योग्य ठेवते. नारळाच्या पाण्यात सुमारे 9% फायबर असते जे पोटाची समस्या दूर करण्यासाठी प्रभावी आहे. नारळाचे पाणी शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकून देते. पाणी. हायपर ॲसिडिटीपासून आराम मिळवण्यासाठी अधिकाधिक पाणी प्या. पाणी पिल्याने शरीरातील पचनक्रिया देखील सुधारते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट्स करून सांगा. धन्यवाद.